आणि छान प्रकारे असा हा रॅम्प बनवलेला आहे त्यांनी स्टेशनच्या इमारतीमध्ये एंट्री करण्यासाठी. जबरदस्त असा परिसर पण आहे, बघू शकतात. पार्किंगची व्यवस्था वगैरे सगळं एकदम सुसज्ज आहे. आणि माझ्या अंदाजे तरी जे अहिल्यानगर ते परळी जे एक दोनशे पासष्ट किलोमीटरचं जे अंतर आहे, या अंतरात सगळ्यात जबरदस्त आणि सगळ्यात लोकप्रिय असं जर कोणतं ठिकाण राहील तर ते आहे आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनचं. कारण सुसज्ज इमारत, सुसज्ज अशी जागा आहे, स्पेशेबल जागा आहे आणि इथं कुठलीही कमतरता नाही आहे ठेवलेली रेल्वे प्रशासनाने. खूप सुंदर असा हा रॅम्प बनवलेला आहे वरती स्टेशनमध्ये आतमध्ये एंट्री करण्यासाठी. तर बघूयात आपण पुढे जाऊयात, आपण इमारतीमध्ये जाऊयात आपण. आत्ता कलरिंगचं काम सुरू आहे, वालपुट्टीचं काम सुरू आहे, बघू शकताय सध्या लाईव्ह काम चालू आहे, सारखं काम चालूच असतंय आणि बऱ्यापैकी आता काम झालेलं आहे. हे बघू शकतायत मित्रांनो तुम्ही. सगळ्यात सुंदर जर कोणतं ठिकाण असेल तर ते आहे आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनचा हा परिसर आणि वडवणी रेल्वे स्टेशन, कारण खूप सुसज्ज आणि बालाघाटच्या अशा ह्या रांगामध्ये खूप मोठं, खूप स्पेशल असं हे सुसज्ज असं हे आपलं वडवणी रेल्वे स्टेशन आहे. कलरिंगचं काम समोरून फ्रंटचं तर पूर्ण झालेलं आहे, व्हाईट नर मारून त्यांनी पूर्ण काम कंप्लीट केलेलं आहे. खालीही जे गच्ची वगैरे जे आहे त्याचंही काम एकदम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे हा आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनची ही सुसज्ज आणि अप्रतिम अशी ही इमारत आहे मित्रांनो. तर बघूयात आपण पुढे जाऊयात आपण आणि कामाचा आढावा घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आजच्या ह्या नवीन अपडेटमध्ये मित्रांनो. तर आज आपण पुन्हा एकदा वडवणी रेल्वे स्टेशनची पाहणी करणार आहोत. वडवणी रेल्वे स्टेशनचं काम कुठ कितपर्यंत आलेलं आहे आणि इथल्या काय हालचाली आहेत, ॲक्टिव्हिटीज काय आहेत, आणि स्टेशनचं काम कशा पद्धतीने झालं आहे तर आज आपल्याला संपूर्ण आढावा घ्यायचा आहे. आणि सांगू इच्छितो एक आनंदाची गोष्ट अशी आहे की वडवणीकरांना लवकरात लवकर रेल्वेचं दर्शन होणार आहे. आपल्या वडवणीत रेल्वे लवकरच येत्या दोन ते अडीच महिन्यात आपल्या वडवणीमध्ये रेल्वे दाखल होणार आहे. आणि आपलं जे रेल्वे स्टेशनचं जे काम आहे, जे रूफचं वगैरे किंवा कलरिंगचं किंवा फरशीचं जे काम आहे, ते आपण एक कामाच्या संदर्भात एक आपण व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहोत आणि दाखवणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून की वडवणी रेल्वे स्टेशनचं काम हे कुठपर्यंत झालेलं आहे आणि किती झालेलं आहे. तर चला तर पाहूया आपण वडवणी रेल्वे स्टेशनचा परिसर आणि कामाची पाहणी करूयात. तर काम सुसज्ज झालेलं आहे, काम खूप लवकरात लवकर कंप्लीट होणार आहे. दोन अडीच महिन्याच्या आत काम कंप्लीट होणार आहे. आणि बघू शकता तुम्ही वरी पण प्रोपिंगचं काम पण खूप छान झालेलं आहे. माझ्या मते हे जे दोनशे पासष्ट किलोमीटरची जर्नी आहे, अहिल्यानगर ते बीड, बीड ते परळी, ह्या तीन महत्त्वाच्या टप्प्यामध्ये सगळ्यात रेल्वे सगळ्यात महत्त्वाचं हे रेल्वे स्टेशन वडवणीचं राहणार आहे. वडवणीचं रेल्वे स्टेशन हे खूप सुसज्ज आहे, खूप सुंदर आहे आणि एकदम अशा मोकळ्या पटांगणात रेल्वे स्टेशन असल्यामुळं इथं कुठल्याही गोष्टीची अडचण नाही आणि एकदम असं सुसज्ज आहे. आणि बघू शकता तुम्ही रेल्वेचा हा परिसर बी खूप मोठा आहे. इतर रेल्वे स्टेशनसारखं असं नाही आहे कमी जागेत जास्त अटॅचमेंट, इथं जास्त जागा आहे आणि कमी अटॅचमेंट असल्यामुळं इथं खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता साईडला शेती आहे, इकडच्या साईडलाही शेती आहे आणि मेन रोड जो आहे आपला अवघ्या पन्नास मीटर अंतरावरती मेन रोड पण आहे. तर खूप सुसज्ज असं हे रेल्वे स्टेशन आहे. मला तर मी तर म्हणतो की सगळ्यात अतिसुंदर रेल्वे स्टेशन म्हणून आपल्या ह्या वडवणी रेल्वे स्टेशनलाच लोक पसंती देतील. आणि बघू शकतात अशा प्रकारे इथलं काम रुपिंगचं वगैरे काम जे आहे ते कामही चालू आहे. आत्ताच आम्ही काही इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोललो ज्यांच्याकडे हे कंस्ट्रक्शनचे काम आहे, तर ते रुपिंगचं काम आणि वरचे जे पत्रे वगैरे आहेत त्याचंही काम ह्या दोन ते तीन दिवसात सुरू होणार आहे. तर चला तर बघूया आपण थोडंसं स्टेशनची इमारत बघूयात आपण. तर चला तर बघूया आपण आतमध्ये कशी सुविधा आहे आणि कंस्ट्रक्शनचं काम कसं झालेलं आहे तर बघूयात आपण. छान असं कंस्ट्रक्शनचं काम झालेलं आहे. वरती कलरिंगचं वगैरे सगळं व्यवस्थित काम झालेलं आहे. साईडला पी ओ पी वगैरे एकदम चकाचक झालेलं आहे. खाली स्टाईल सुद्धा बसवलेली आहे. खूप मजबूत असं हे काम झालेलं आहे रेल्वे स्टेशनचं वडवणीच्या. आणि या तर आपण पुढे बघूयात, थोडक्यात जाऊयात पुढे, आपण बघूयात काय काय आहे कामाचा आढावा आहे ते बघूयात आपण.
तर अशा प्रकारे रेल्वे प्रशासनाने बसण्याची जे व्यवस् व्यवस्था आहे, तर बसण्याच्या व्यवस्थेसाठी हे एक त्यांनी रॅम्प बनवलेला आहे, कठडा बनवलेला आहे. अद्याप काम थोडंसं शिल्लक आहे, काम चालूच आहे इथलं. आणि तुम्ही बघू शकतायत व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकतायत काम किती प्रगतीपथावरती आहे. आणि रात्रीच्या दोन वाजेपर्यंत इथं काम चालू असतं. ज्यावेळेस मी इथं व्यायामला वगैरे जॉगिंगला येतो तर त्यावेळेस हे लोक जे आहेत, रेल्वेचे जे लोक आहेत, हे अहोरात्र काम करत आहेत. रात्री एक ते दीड दोन वाजेपर्यंत काम चालूच असतं. माझ्या बा पाठीमागं तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे काम झालेलं आहे इकडचं. तर अशा प्रकारे आता आपण आलो आहोत ट्रॅकवरती. तुम्ही बघू शकता साईडला माझ्या खडीचा ढेर मारलेला आहे. इथं सुद्धा एक प्लॅटफॉर्म, आतमध्ये सुद्धा एक प्लॅटफॉर्म होणार आहे. मा मी जिथं थांबलोय हा दोन नंबरचा प्लॅटफॉर्म आहे, पलीकडचा तो जो प्लॅटफॉर्म आहे तो एक नंबरचा प्लॅटफॉर्म आहे. अशा प्रकारे इथली कामाची ॲक्टिव्हिटी सुरू आहे सध्या. आणि जे साईडला जे पलीकडचा जो एक दोन नंबरचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याचंही काम सध्या अद्याप तरी सुरूच आहे. सिमेंटचं वगैरे काम सुरू आहे, पलीकडे मातीकरण सुरू आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदा दाखवा तुम्ही आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनची इमारत कशा पद्धतीने दिसते. लांबून एक व्ह्यू जर बघितला तर खूप सुंदर असं हे इमारतीचं दृश्य आहे. असं दृश्य तुम्ही कुठेही बघितलेलं नाही किंवा कुठल्याही रेल्वे स्टेशनला एवढं स्पेसेबल दृश्य नाही आहे किंवा एवढी जागा कुठेही नाही आहे. असं हे आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनचे सुंदर इमारत आहे मित्रांनो. आणि मला नक्कीच मला एवढं माहिती आहे की प्रत्येकाला हे रेल्वे स्टेशन आवडणार आहे, कारण रेल्वे स्टेशन सुसज्ज असं ठिकाणी आहे, खूप स्पेस आहे इथल्या रेल्वे स्टेशनला. तर हे प्रत्येकाच्या आवडीचं एक रेल्वे स्टेशन होणार आहे, हे मी कम शंभर टक्के सांगतो की हे प्रत्येकाला आवडणार असं हे ठिकाण आहे रेल्वे स्टेशनचं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक आणि एक सबस्क्राईब रूपी प्रेम तुमचं आमच्या पाठीशी राहू द्या. भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनचं जे काम आहे तुम्ही बघू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून. कमीत कमी दहा ते बारा रूम काढलेले आहेत, एक तिकीट घर आहे आणि काही जे प्लॅटफॉर्मवरती जे आपलं प्रवाशांसाठी जे आराम करण्यासाठी जे असतं वेटिंग रूम, ती सुद्धा इथं उपलब्ध आहे. खूप छान असं काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. कलरिंगचं काम तर पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. अशा प्रकारे हे वडवणी रेल्वे स्टेशनची सुसज्ज अशी इमारत झालेली आहे मित्रांनो. तर चला तर आपण पलीकडचाही आढावा घेऊया आपण.
तर अशा प्रकारे वडवणी रेल्वे स्टेशनचे हे सुसज्ज असं काम झालेलं आहे. पाच ते सहा असे हे प्लॅटफॉर्म झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकतायत मित्रांनो, पाच ते सहा अजून एक प्लॅटफॉर्म होण्याच्या प्रतीक्षेत आहे. जो एक नंबर आणि दोन नंबरच्या मधला जो स्पेस आहे तोही प्लॅटफॉर्मसाठी रिझर्व केलेला आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, वडवणी तर बीडच्या साईडने आता जे की अमळनेरपर्यंत इलेक्ट्रिशियनचं काम झालेलं आहे. इलेक्ट्रिशियनचं काम अमळनेरपर्यंत झालं, तिथं तिथनं पुढे कुठलंही काम झालेलं नाही. आत्ता आत्ताच्या न्यू अपडेटमध्ये वडवणी ते बीडच्या दिशेने इलेक्ट्रिशियनचं काम सुरू आहे. इलेक्ट्रिशियनचे पोल रवले गेलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, पण ते वडवणी साईडकडून बीड साईडकडं असं उलट्या दिशेने काम चाललेलं आहे. तर मित्रांनो, ह्याचाही तुम्हाला अपडेट देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुमचं प्रत्येकाचे एक कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट असायची की तुम्ही इलेक्ट्रिशियनचं काम दाखवा, इलेक्ट्रिशियनचं काम दाखवा. तर इलेक्ट्रिशियनचं जे काम आहे ते आपल्या वडवणीपासनं बीडच्या दिशेने काम होत चाललेलं आहे. त्याचा एक आपण स्पेशल व्हिडिओ आपण येणाऱ्या काही दिवसात आपण टाकूयात. तुम्हाला त्याचाही व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती.